छत्रपती शिवराय व संभाजीराजे यांच्याविषयी गरळ ओकणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी अमळनेर पोलीस स्टेशनला सोमवारी रात्री बहुजन समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. अमळनेर बहुजन समाजाचे कार्यकर्ते कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यास गेले असता पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिला आणि निवेदन घेण्यासाठी नकार दिला म्हणून घोषणा देत कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. यात मनोहर निकम, श्याम पाटील, कैलास पाटील, जे पी पाटील, प्राध्यापक अशोक पवार, प्रशांत निकम, मनोज पाटील, बी के सूर्यवंशी, श्याम पवार, भूषण भदाने, एस एम पाटील, तिलोत्तमा पाटील, माधुरी पाटील, प्राध्यापिका शीला पाटील, वसुंधरा लांडगे, देवेंद्र देशमुख, मुख्तार खाटीक, रियाज मौलाना, नावेद शेख, ॲडव्होकेट यज्ञेश्वर पाटील, ॲडव्होकेट दिनेश पाटील, डॉक्टर कुणाल पवार, महेश पाटील यांसह इतरांचा समावेश होता. गुन्हा रात्री उशिरापर्यंत दाखल न झाल्याने सर्व कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन आवारातच भोजन घेतले होते. अमळनेर तालुक्यातील एका महिलेचे फोटो मोबाईलमध्ये दाखवून तिला शरीर सुखाची मागणी करणाऱ्या एका विरुद्ध तर बदनामी करण्याची धमकी देणाऱ्या एका महिलेविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला विनयभंग व माहिती तंत्रज्ञान कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील एका बचत गटाचे काम करणाऱ्या महिलेशी खोकरपाट येथील दुलीचंद धनसिंग पाटील याने भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून तिला तिचे आक्षेपार्ह फोटो मोबाईलमध्ये पाठवले. तसेच एका महिलेने तिरंगा चौकात त्या पीडित महिलेला तिचे कपडे बदली करतानाचे फोटो दाखवून तिची बदनामी करण्याची धमकी दिली. पुन्हा दुलीचंद याने महिलेचा विनयभंग करत तिला शरीर सुखाची मागणी करत तिचे फोटो सोशल मीडियावर टाकण्याची धमकी दिली. पीडित महिलेने दुलीचंद व त्या महिलेविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून माहिती तंत्रज्ञान अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास परिवीक्षाधीन डीवायएसपी केदार बारबोले करीत आहेत. रोटरी क्लब अमळनेरतर्फे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांच्या बैलगाडीसह इतर वाहनांवर रोड सेफ्टी आणि ट्रॅफिक जनजागृती अभियान अंतर्गत परावर्तक अर्थात रिफ्लेक्टर टेप लावण्यात आले. रोटरी क्लब अमळनेरच्या वतीने रस्ता सुरक्षा व वाहतूक जनजागृती अंतर्गत एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबविला जात आहे. यात बैलगाडी, ट्रॅक्टर आणि मिनी ट्रकवर परावर्तक टेपसह रोटरी इंटरनॅशनल व्हील हा लोगो रेडियममध्ये लावण्यात आला. रात्रीच्या वेळी ट्रॅक्टर व इतर वाहने लांबून स्पष्ट दिसावीत व रस्ते अपघात टळावा यासाठी हा उपक्रम राबविला जात आहे. प्रेसिडेंट रो ताहा बुकवाला, अजय केले, रौनक संकलेचा, विवेक देशमुख, आशिष चौधरी, ऋषभ पारख, योगेश येवले या सर्वांनी प्रोजेक्ट यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. रोटरी क्लब अमळनेरच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून शेतकरी बांधवांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
ग्रामपंचायतीचा शंभर टक्के घरपट्टी पाणीपट्टी कर भरणाऱ्या ग्रामस्थांना अमळनेर तालुक्यातील गडखांब ग्रुप ग्रामपंचायतीने घरातील स्वच्छता करण्यास उपयुक्त ठरणाऱ्या वस्तू भेट स्वरूपात देऊन ग्रामस्थांना कर भरण्यास उद्युक्त केले आहे. वसुलीसाठी ग्रामपंचायतीने अशी आगळी वेगळी तऱ्हा वापरल्याने कर भरणा वाढला आहे. भेटवस्तू म्हणून घर पुसण्यासाठी असणारे मॉप मशीन मोफत देण्यात येत आहे. ग्रामस्थांनी तत्काळ शंभर टक्के कर भरून भेटवस्तूंचा लाभ घेण्याचे आवाहन सरपंच नितीन पाटील, उपसरपंच शांताराम पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक पवन कुंभार यांच्याकडून करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील पिंगळवाडे येथील जिल्हा परिषद शाळेच्या चार विद्यार्थ्यांना स्काउट अंतर्गत कबचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. राज्य भारत स्काउट गाईड कार्यालयातर्फे जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातून आलेल्या स्काउटच्या कब बुलबुल पथकांचे तीन दिवसीय निवासी राज्यस्तरीय चाचणी शिबिराचे आयोजन दोंडाईचा येथे हस्ती भवन येथे पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आले होते. राज्यस्तरीय चतुर्थ चरण चाचणी कब व हिरकपंख बुलबुल शिबिरात जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातून तब्बल एकोणनव्वद कब मुले व सत्तावन्न बुलबुल मुली एकूण एकशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. पिंगळवाडे येथील जिल्हा परिषद शाळेचे उपक्रमशील शिक्षक तथा कब मास्टर दत्तात्रय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने कब राज्यस्तर चतुर्थ चाचणी पुरस्कार शिबिरासाठी नोंदणी केलेले शाळेतील गिरीश किशोर चव्हाण, हर्ष समाधान पाटील, राजवीर संजय पाटील व सम्राट भूषण कोळी हे चार विद्यार्थी शिबिरात सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांसह कब मास्टर सोनवणे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर रोटरी क्लबला नुकतीच डिस्ट्रिक्ट तीन शून्य तीन शून्यचे प्रांतपाल रोटरियन राजेंद्रसिंग खुराना, उपप्रांतपाल गिन्नी खुराना, रोटरियन डॉक्टर संदीप देशमुख यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मंगलग्रह मंदिर तसेच रोटरी गार्डनला भेट दिली. त्यानंतर अमळनेर रोटरी क्लबला संबोधित केले. रोटरी क्लब अमळनेरतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही अमळनेर शहरातील दोन शाळांना आर ओ वॉटर फिल्टर देण्यात आले. प्रास्ताविक अमळनेर रोटरी क्लबचे प्रेसिडेंट रो ताहा बुकवाला यांनी केले. सूत्रसंचालन रोटेरियन अजय रोडगे यांनी केले तर आभार प्रदर्शन क्लब विशाल शर्मा यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथील नगराज हिलाल महाजन व अनिता नगराज महाजन यांचा मुलगा दीपेश नगराज महाजन यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत मंत्रालय मुंबई येथे सहाय्यक कक्ष अधिकारी अराजपत्रित गट ब पदी यशस्वी निवड झाली आहे. याआधी त्याची कर सहाय्यक व महसूल सहाय्यक पदीही निवड झाली होती. दीपेश सध्या सातारा जिल्हा परिषदमध्ये बांधकाम विभागात गट क संवर्गातून कनिष्ठ सहाय्यक लिपिक पदावर कार्यरत आहे. कळमसरे येथील त्यांचे आजोबा झुलाल चौधरी व आजी यांनी आनंद व्यक्त केला असून दीपेश यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.